नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. त्यासाठी मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि फ्रॉकचा मेन कपडा घेतलेला आहे. आता मी अस्तरवरती मेजरमेंट घेतलेला आहे आणि मेन फ्रॉकच्या कपड्यावरती ते ठेवून कट करून घेत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक वर्षाच्या मुलीचे तुम्ही फ्रिलवाली फ्रॉक तयार करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मी कपड्याच्या सरळ बाजूने ठेवून घेतले आहे आणि अशा पद्धतीने भाग कट करून घेतले आहेत. फ्रॉकच्या खालच्या साईडला घेरसाठी हा कपडा कट करून घेत आहे. पाठीमागचा आणि पुढचा भाग उंचीला मी 10 इंच ठेवलेला आहे आणि असे दोन भाग कट करून घेतलेले आहेत. आता मी घेतलेला हा कपडा 5 मीटर आहे. त्या 5 मीटरच्या कपड्यामधून 1 मीटर मी कपडा यूज केलेला आहे, कारण एक वर्षाच्या मुलीसाठी कपडा किती लागणार आहे तेवढाच मी घेत आहे. त्यासाठी एक्स्ट्राचा कपडा मी तसाच ठेवत आहे. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीचे फ्रॉक शिवून पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण ऑनलाईनसुद्धा मी कपडे शिवून देते, त्यामुळे तुम्हीसुद्धा घेऊ शकता. आता इथं मी दोन्ही साईडचे जे फ्रिल आहेत ते मी तयार करून घेत आहे, म्हणजे कट करून घेत आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात त्याची कटिंग दाखवते, म्हणजे मी किती मेजरमेंट घेतलेला आहे त्या पद्धतीने. आता असा हा भाग फ्रॉकचा तयार करून घेतलेला आहे. याला मी बेल्ट लावणार आहे, त्यासाठी बेल्टसाठी सुद्धा मी कपडा कटिंग करून घेणार आहे आणि वरच्या साईडला फ्रिल लावणार आहे वरच्या बॉडी पार्टला फ्रॉकच्या, त्यासाठी सुद्धा मी कपडा कट करून घेतलेला आहे. आता इथं मेजरमेंट बघा. तर मी या टॉपची फक्त थोडक्यात तुम्हाला मेजरमेंट सांगते, कारण भरपूर वेळा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामुळे मी थोडक्यात सांगते. सर्वात आधी जी टॉपची उंची घेतलेली आहे ती मी 7.5 इंच घेतलेला आहे टॉपची उंची. त्यानंतर जो शोल्डर घेतलेला आहे तो मी 4 इंच घेतलेला आहे. आर्मोलसुद्धा मी 4 इंच घेतलेला आहे आणि छातीचा चौथा भाग हा 6.5 इंच घेतलेला आहे. पूर्ण जे घडी घालून घेतलेली आहे ती 6.5 इंच घेतलेली आहे. आता इथं असं घेऊन क्रॉसमध्ये थोडंसं अर्धा इंच वरच्या साईडला कट करून घ्यायचं, त्यामुळे असं तुम्हाला एक क्रॉसमध्ये दिसून येत असेल. पाठीमागचा भाग मी 2 इंच गळा ठेवलेला आहे आणि रुंदीला सुद्धा मी 2 इंच हा गळा ठेवलेला आहे. पुढचा गळा आहे तो मी 3 इंचचा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा वरचा टॉपचा भाग तयार करून घेतलेला आहे. शोल्डर 4 इंच, आर्मोल 4 इंच, छातीचा हा जो घडी आहे ती मी 6.5 इंचची घालून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं.
त्यानंतर टॉपचा भाग आहे हा 7.5 इंच, हा अस्तर आहे. तर हा मेन जो कपडा आहे त्याच्या सरळ बाजूने अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि पूर्ण शिलाई मारून घेतलेला आहे. आता इथं अशा पद्धतीने स्क्वेअरमध्ये पूर्ण मी आर्मोल्समध्ये सुद्धा अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घेतलेला आहे. इथं सुद्धा साईडला शिलाई मारून घेतलेला आहे, कारण धागे वगैरे सुटून येतात त्यासाठी. आता सेम मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. हा आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे पुढचा भाग. सेम दोन्ही साईडला सुद्धा मी स्क्वेअर गळा केलेला आहे आणि भाग कट करून सुद्धा घेतलेले आहेत. तर हे तुम्ही 1 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक मेजरमेंट घेऊ शकता अशा पद्धतीने. टॉपची उंची 7 इंच अशा पद्धतीने. आता हे भाग फक्त परतून घ्यायचे. मी पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम अशाच पद्धतीने तयार करून घेतला आहे. इथं मी गळा दोन्ही साईडचा सुद्धा चौकोन केलेले आहेत आणि गळ्याला असे छोटे छोटे कट मारायचे, त्यामुळे व्यवस्थित परतून येतो गळा हा. कमी वेळामध्ये फ्रॉक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घेतलेला आहे. जे फ्रॉकचा कपडा आहे तो सरळ बाजूने घ्यायचा, त्याच्यावरती हा अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता हे दोन्ही भाग मी परतून घेते व्यवस्थित आणि त्याच्यावरती थोडीशी इस्त्री करून घेते, त्यामुळे व्यवस्थित तयार होतात. पाठीमागचा आणि पुढचा सेम भाग तयार करून घेतलेला आहे मी. तर यानंतर मी ज्या फ्रॉकच्या फ्रिलच्यासाठी हा असा कपडा घेतलेला आहे. वरचा टॉपचा भाग 7 इंच घेतलेला आहे आणि जो फ्रिलचा भाग आहे तो मी 10 इंच घेतलेला आहे. म्हणजे इकडच्या वरच्या साईडला अर्धा इंच गेल्यानंतर हा 9 इंच 9.5 इंच हा फ्रिलचा भाग तयार होतो. आणि असा रुंदीला कपडा हा 27 इंच मी घेतलेला आहे. बघा असे पूर्ण रुंदीला हा कपडा 27 इंच. आणि मी एका साईड पूर्ण एका साईडने जे खालच्या साईडला आहे ती फोल्ड करून शिलाई सुद्धा मारून घेतलेली आहे. पाठीमागचा आणि पुढचा असे दोन भाग तयार करून घेतलेला आहे. इथं तयार आहेत बघू शकता. आता यात मी याला अस्तर लावणार नाही, फक्त टॉपच्या भागाला फक्त अस्तर मी लावत आहे. तर खालच्या साईडला फक्त फोल्ड करून मी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि या जो कपडा आहे त्याला पूर्ण अशा लाईन्स आहेत त्या उभ्यामध्ये यायला पाहिजे, त्यामुळे छान वाटतोय फ्रॉक. जर आडव्यामध्ये येत असेल तर थोडं म्हणजे दिसायला बरं दिसणार नाही, त्यासाठी हा जो उभा कपडा घेतलेला आहे त्यामुळे हा सुद्धा टॉपचा भाग हा उभाच घ्यायचा, चुकून तुम्ही आडवा वगैरे कट करायचा नाही. बघू शकता अशा पद्धतीने जर हा आडवा असेल तर हा उभा बरं दिसत नाही, तर तुम्ही हा सुद्धा उभा घ्यायचा, हा सुद्धा उभा घ्यायचा. कारण अशा पद्धतीचे भरपूर वेळा कपडे मी बघितले आहेत, मैत्रिणी शिवले आहेत, दाखवले आहेत, तर हा कपडा आडवा जरी लावला तरीही छान दिसत नाही, त्यामुळे असं उभा लावण्याचा प्रयत्न करा. आता याला मी पूर्ण इस्त्री करून घेते, त्यानंतर दाखवते कशा पद्धतीने दिसतं. आणि बेल्ट सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे त्या फ्रॉकला, इथं बघू शकता अशा पद्धतीचे एक 3 इंचाचा कपडा घेतलेला आणि उलट्या साईडला सेलाई मारून हे भाग परतून घेतलेला आहे. आणि या फ्रॉकच्या समोरच्या भागाला मी फ्रिल लावणार आहे, त्यामुळे हा असा कपडा घेतलेला आहे. 4 इंचाचा कपडा घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला मी फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. हा अशा पद्धतीचा, म्हणजे तुमचा टॉपचा भाग किती आहे त्याच्यापेक्षा डबल घ्यायचा. तर मी 7 इंच टॉपचा भाग घेतलेला आहे, तर हा कपडा माझा 14 इंचचा कपडा घेतलेला आहे मी. हा बघू शकता तुम्ही, हा 7 इंच जो टॉपचा भाग आहे वरच्या, त्याच्यापेक्षा डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे फ्रिल बनवण्यासाठी असे अशा पद्धतीने फ्रिल बनवणार आहे. तर इथं अशा पद्धतीने 2 फ्रिल तयार करून घेतलेले आहेत, 2 बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाठीमागचा आणि पुढचा फ्रिल सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. तर इथं मी इस्त्री करून घेतलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने तयार आहेत. आता इथं सुद्धा मी टॉप सिलाई मारून घेतलेले आहे आणि इथं पूर्ण जे आर्मोल्स आहेत ते सुद्धा आपल्याला सिलाई मारा, तर इथं पूर्ण हे सुद्धा भाग तयार आहेत. एकाच वेळी परतून घेतल्याने पूर्ण फिनिशिंग सुद्धा आले. आणि पाठीमागच्या भागाला मी बटन्स लावणार आहे, त्यासाठी हे असं तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे 1.5 इंचाची पट्टी आतमध्ये फोल्ड करायची, 3 इंचाची पट्टी वरच्या साईडला फोल्ड करायची. हे दोन भाग तयार केल्यानंतर तर मी इथं समोरच्या भागाला थोडेसे इथं फ्रिल्स तयार करणार आहे. हा 4 इंचाचा कपडा दोन्ही साईडने मी सिलाई मारून घेतलेला आहे, इथं डबल फोल्ड, इथं सुद्धा, आणि असा तयार करून घेतलेला आहे. तर इथं शोल्डरच्या सेंटरमध्ये हे जोडून घ्यायचं, असं फ्रिल घालत घालत असं प्लेट्स घालत घालत जोडून घ्यायचं दोन्ही साईडला.
आता इथे तुम्ही अगोदर शोल्डरही जोडून घेऊ शकता, त्यानंतर मग फ्रिल जोडू शकता. पण इथं अगोदर मी समोरच्या भागाला फ्रिल जोडत आहे, त्यानंतर मग शोल्डर जोडणार आहे. तर दोन्ही साईडला सेम अशा पद्धतीनेच प्लेट्स घालत फ्रिल जोडून घ्यायचे. आता पाठीमागच्या भागाला मी काय केलं, अगोदर सेम भाग परतून घेतला आणि सेंटरमधून कट करून घेतला तो भाग, आणि त्यानंतर मग त्याला काच बटन पट्टीही जोडली आहे. आता इथं समोरच्या भागाला मी फ्रिल जोडत आहे, त्याच पद्धतीने मी पाठीमागच्या भागाला सुद्धा फ्रिल जोडून घेतले.
तर आता मी अशा पद्धतीने फ्रॉकला हे फ्रिल जोडून घेतलेले आहे दोन्ही साईडला. स्लीवलेस ड्रेस आहे, फक्त इथं म्हणजे फ्रिल जोडून घेतलेला आहे, शोल्डरच्या सेंटरमध्ये फ्रिल जोडून घेतलेला आहे आणि इथपर्यंत. आता अशा पद्धतीचे मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे. बेल्ट इथं दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचं आणि फिटिंग करून घेते. बेल्ट हे आतल्या साईडला ठेवायचं आणि त्यानंतर मग अशी पूर्ण फिटिंग करून घेते दोन्ही साईडला.
तर या पद्धतीने मी दोन्ही साईडची फिटिंग करून घेतलेली आहे आणि फ्रॉक परतून घेते. आता बघू शकता अशा पद्धतीची फ्रॉक तयार आहे. मी पाठीमागच्या साईडला 2 बटन लावणार आहे, म्हणजे जी प्रेस बटन असतात ती लावणार आहे. तुम्ही हुक्स लावू शकता किंवा बटनसुद्धा लावू शकता. तर फ्रॉकचं फायनल लुक बघू शकता, अशा पद्धतीने दिसत आहे. एक वर्षाच्या मुलीचे मेजरमेंट घेऊन तुम्ही अशा पद्धतीची फ्रिलची फ्रॉक नक्की बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाठीमागच्या साईडला अशी बटन्स लावलेली आहेत आणि तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगू शकता. फक्त तुमच्या मुलीचं वय आणि तुम्ही उंची सांगू शकता, त्या पद्धतीने मी फ्रॉक शिवून नक्की देईन. आणि या फ्रॉकबद्दल तुम्हाला काय समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तर अशा पद्धतीची एक वर्षाच्या मुलीचे फ्रिलची फ्रॉक तयार केलेली आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.